नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण आपणासाठी एक नवीन अशा प्रकारची थेरपी घेऊन आलेलो आहोत, ज्याला ॲक्युप्रेशर थेरपी, नैसर्गिक थेरपी म्हणून ओळखले जाते. या व्हिडिओमुळे आपणास या थेरपीचा आणि या भागाचा खूप मोठा फायदा होणार आहे.
सोलापूर जिल्हा करमाळा तालुका.
आणि करमाळा तालुक्यामधील एक गाव ज्याचं नाव आहे विहाळ, या विहाळमध्ये एक अंध दाम्पत्य ॲक्युप्रेशर नॅचरल थेरपीच्या माध्यमातून अनेक लोकांच्या वेदना दूर करण्याचं काम करत आहेत. चला मग आपण ही ॲक्युप्रेशर नैसर्गिक थेरपी काय आहे हे समजावून घेऊया. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला काही ना काही शारीरिक किंवा मानसिक ताण असतो. या तणावातून मुक्त होण्यासाठी अनेकजण औषधे घेतात, परंतु त्याचे दुष्परिणाम होतात. अशा वेळी ॲक्युप्रेशर नॅचरल थेरपी एक नैसर्गिक, सुरक्षित आणि परिणामकारक उपचार पद्धती आहे. ॲक्युप्रेशर हा शब्द इंग्रजीतील ॲक्युप्रेशर या शब्दापासून तयार झाला आहे. ॲक्यू म्हणजे बिंदू आणि प्रेशर म्हणजे दाब, म्हणजेच शरीरातील विशिष्ट बिंदूवर दाब देऊन उपचार करण्याची ही पद्धत आहे. या थेरपीमध्ये शरीरातील ऊर्जेचा प्रवाह, एनर्जी फ्लो योग्य ठेवण्यासाठी बोटांनी, अंगठ्याने किंवा विशेष उपकरणांच्या साहाय्याने दाब दिला जातो. ही पद्धत चीनमध्ये सुमारे 5000 वर्षापूर्वी सुरू झाली असून आज ती जगभर लोकप्रिय आहे. आता आपण या थेरपीचे शारीरिक आणि मानसिक फायदे काय आहेत ते समजावून घेऊया. सुरुवातीस आपण याचे शारीरिक फायदे काय आहेत. आपल्याला डोकेदुखी असेल किंवा मायग्रेनचा त्रास असेल तर डोकेदुखी पूर्णपणे थांबवतो आणि मायग्रेनचा त्रासही एकदम कमी होऊन जातो. आपले पोट साफ होत नसेल, पचनक्रिया व्यवस्थित होत नसेल तर याच्यामध्ये सुद्धा सुधार येतो आणि आपली पचनक्रिया सुधारते. पाठदुखी असेल, मानदुखी असेल किंवा गुडघेदुखी असेल, ही पूर्णपणे कमी करण्याचे काम ही थेरपी करते. आज बऱ्याच लोकांना झोपेचा त्रास आहे. काही लोकांना तर गोळ्या खाऊन झोपावे लागते. आपण जर ह्या थेरपीचा वापर केला तर आपली झोप सुधारते आणि आपल्याला 7 ते 8 तासाची शांत झोप येते.
त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये असणारी रक्तभिसरण क्रिया जी आहे, ही क्रिया जर थंडावली असेल तर ही रक्ताभिसरण क्रिया वाढवण्याचं काम ही थेरपी करते. थोडे काम केल्यानंतर काही लोकांना लगेच थकवा जाणवतो. या थेरपीचा वापर केल्यानंतर आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते आणि शरीरामध्ये थकवा कमी होतो आणि कामामध्ये उत्साह निर्माण होतो. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये असणारी प्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम देखील ही थेरपी चांगल्या प्रकारे करते. आता आपण या थेरपीचे मानसिक फायदे लक्षात घेऊया. आजकालच्या धगधगीच्या जीवनामध्ये अनेक लोकांना ताणतणाव, चिंता, नैराश्य निर्माण झालेले आहे. या थेरपीचा वापर केल्यानंतर आपल्यामध्ये आलेला ताण जो आहे हा ताण कमी होतो, चिंता करण्याचं प्रमाण कमी होते आणि आपल्यामध्ये निर्माण झालेले नैराश्य देखील कमी करण्याचं काम ही थेरपी करते. कारण ही थेरपी आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करण्याचं काम करते. कारण या थेरपीमुळे आपले मन एकदम शांत राहते आणि मन शांत राहिल्यामुळे ताणतणाव असेल, नैराश्य असेल, हे आपल्या शरीरामधून निघून जाते. त्याचबरोबर आपला आत्मविश्वास वाढवण्याचं काम देखील ही थेरपी करते. आणि ज्यांची एकाग्रता निर्माण होत नाही, एखाद्या कामामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचे असेल तर मनाची एकाग्रता ही अत्यंत महत्त्वाची असते. परंतु अनेक लोकांना किंवा विद्यार्थ्यांनासुद्धा एकाग्रता निर्माण करण्यासाठी ही थेरपी अत्यंत उपयुक्त अशा प्रकारची आहे. टाईप्स ऑफ ॲक्युप्रेशर टेक्निक्स म्हणजे या थेरपीचे प्रकार कोणकोणते आहेत, कशा प्रकारे ही थेरपी केली जाते याचे प्रकार आपण समजून घेऊयात. पहिला आहे फिंगर प्रेशर, म्हणजे बोटांनी अगोदर हलका दाब दिला जातो, जेणेकरून सुरुवातीस आपल्या अवयव जे आहेत हे अगोदर थोडे ढिल्ले केले जातात बोटांनी. त्यानंतर थंब प्रेशर. थंब प्रेशर म्हणजे आपल्या अंगठ्याचा वापर करून त्या ठिकाणी ही थेरपी केली जाते आणि शरीरामधील असणाऱ्या शिरा आणखी ढिल्ल्या करण्याचं काम केलं जातं. तिसरं आहे पाम प्रेशर, म्हणजे तळ हाताने मसाज करणे. म्हणजे बघा, सुरुवातीस बोटांनी, त्यानंतर अंगठ्याने आणि तिसऱ्यांदा तळ हाताने मसाज करून प्रेशर निर्माण करून ज्या ठिकाणी आपले रक्त गोठले आहे किंवा नसा दबलेल्या आहेत त्याला थोडं मोकळं करण्याचं काम केलं जातं.
तिसरं आहे रोलिंग किंवा व्हायब्रेशन तंत्र, म्हणजे उपकरणाच्या साहाय्याने आपल्या शरीरामधील ज्या ठिकाणी नसा दबलेल्या आहेत किंवा रक्त साकळलेलं आहे अशा ठिकाणी या मशीनने च्या व्हायब्रेशनने त्या ठिकाणी त्या नसा पूर्णपणे मोकळ्या केल्या जातात. त्यानंतर फूट ॲक्युप्रेशर, पायाच्या तळव्यावरचे बिंदू दाबून संपूर्ण शरीरावर परिणाम केला जातो, कारण आपल्या संपूर्ण शरीराचे पॉईंट्स हे आपल्या पायाच्या तळव्यामध्ये असतात आणि या तळव्यामध्ये प्रेशर निर्माण करून आपला पूर्णपणे नसा मोकळ्या करण्याचं काम ही थेरपी करते. आपण घरच्या घरीसुद्धा या थेरपीचा वापर करू शकता. तो कसा? आपल्याकडं आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चप्पल घालतो. आज बाजारामध्ये ॲक्युप्रेशर चप्पल उपलब्ध झालेली आहे. ही चप्पल सकाळी उठल्यानंतर तुम्ही पायामध्ये घाला आणि ॲक्युप्रेशर चप्पल पायामध्ये घालून 5 ते 10 मिनटं चालत राहा. याच्यामुळं आपल्या तळव्यामध्ये असणारे जे काय पॉईंट असतात हे पॉईंट दबले जातात, ज्यामुळे आपल्या शरीरामधील पूर्ण रक्ताभिसरण क्रिया चालू होते आणि ज्या ठिकाणी नसा दबलेल्या आहे त्यासुद्धा थोड्या मोकळ्या होण्याला मदत होते. दुसरं आहे हातांच्या बोटांच्या टोकांना दाब द्या, कारण हाताच्या बोटांचे जे टोकं असतात त्याचा संबंध थेट आपल्या मेंदूपर्यंत पोचलेला असतो. त्यामुळं आपल्या हाताची जी बोटं आहेत त्याचं जे टोक आहे त्याच्यावर सकाळी उठल्यानंतर 5 ते 10 मिनटं तुम्ही जर असा दाब देत राहिला तर तुमचा मेंदू अधिक कार्यशील होतो. कानाच्या मागे हलका दाब द्या. आपलं कान जो आहे तो कान असा दाबून दोन्हीही कान आपण हळूहळू बोटांच्या सहाय्याने दाब दिल्यानंतरसुद्धा प्रेशर निर्माण होते. त्याचबरोबर पायांच्या तळव्यावर रोलर फिरवा, म्हणजे आपल्याकडं जर अशा प्रकारची मशीन असेल तर तो मशीन चालू करून त्याच्या प्रेशरने आपण तळव्यावरती फिरवल्यानंतर आपले सर्व पॉईंट नीट होतात. मर्यादा आणि काळजी. ही प्रेशर थेरपी जी आहे ही वापरण्यासाठी कोणी काळजी घ्यावी? गर्भधारणेदरम्यान काही बिंदू टाळावेत, विशेषतः पोटाजवळचे. त्वचेवर जखम, सूज किंवा संक्रमण असल्यास ॲक्युप्रेशर करू नये. तिसरा, गंभीर आजार, हृदयविकार किंवा कर्करोग असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेऊन ही ॲक्युप्रेशर थेरपी करावी. 5 वर्षाखालील मुलांवर अत्याधिक दाब देऊ नये, म्हणजे जर करायची असेल तर करू शकता, पण हळूवार प्रकारे ही त्या ठिकाणी केली जाते.
ॲक्युप्रेशर थेरपी ही शरीरातील ऊर्जा संतुलन आधारित एक नैसर्गिक आणि सुरक्षित उपचार पद्धती आहे. ती केवळ आजार दूर करत नाही, तर शरीर, मन आणि आत्म्याचे संपूर्ण आरोग्य टिकवते. नियमित ॲक्युप्रेशर केल्यास औषधावरील अवलंबित्व कमी होतं आणि आपल्याला नैसर्गिकरित्या आपल्या वेदना दूर केल्या जाऊ शकतात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
चक्कर आल्यासारखं होते ना?
दुखते काय अंगाच्या आणि पायाची शीर. खाली असं मला वाटतं असं व्हायचं फटकून आता अंगात पडल्या कसं सुरू करायला इकडे साईडला आणि असं खाली बिंदू आदळलं. मणकाचा आदळला आणि असं बुटाडावर डोकं पडलं खाली साईडला बुटाडावर डोकं पडलं आणि हे असं मार बसला, लय मार बसला.